उद्याच्या 20 तारखेला उद्घाटलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आंबुलगा इथं आयोजित केलेल्या या प्रचार सभेचे प्रमुख राज्याचे माजी मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आमचे स्नेही आदरणीय अमित भैयाजी देशमुख, ज्यांनी एका दोन वाक्यामध्ये सगळंच बोलून टाकलं, आम्हाला काही शिल्लक ठेवले नाही.
थांब आधी मी 4-5 हजार.
माजी खासदार शृंगारे साहेब, आपले अधिकृत उमेदवार अभयजी साळुंके, आदरणीय व्यासपीठ, वेळावेळी कुणाचं नाव घेणार नाही, सगळ्याला तोंडपाठ झालेला आहे, सगळेजण सगळ्याला ओळखतात. इथं येण्याला थोडा उशीर झाला, एकची वेळ होती, परंतु आदरणीय महाविकास आघाडीचे नेते आणि कासारशिचीला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा असल्यामुळे आम्ही दोघं त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं इथे येण्यासाठी थोडा वेळ झाला.
निलंगा.
त्याबद्दल माझ्या वतीनं, पक्षाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना नेहमी तुमची आमची चर्चा होत राहते. लोकसभेला आपण काय केलं हे आपल्याला माहिती आहे, विधानसभेला काय केलं हेही आपल्याला माहिती आहे. आणि मागच्या 6 महिन्यापासून सातत्यानं मीही आपल्या सगळ्यांच्या मिळून प्रत्येक गावाला त्या ठिकाणी भेटी देण्याचं काम केलं, आभार व्यक्त करण्याचं काम केलं. जनसंवाद जन अभियानाच्या माध्यमातून मी आपल्या समोर पोहोचलेलो आहे. परंतु पक्षाचा आदेश शिरसावंत मानून, कारण अनेक उदाहरण आपल्या या पक्षामध्ये आहेत. इंदिरा गांधीपासून असेल, राजीवजीपासून असेल, आदरणीय निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून असेल, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा आदरणीय चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून असेल, की अनेक दशकापासून काँग्रेस पक्षाला सांभाळणारे नेतृत्व हे तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांना मोठं केलं आणि त्यामुळे म्हटलं तुम्हाला जे जे हवं हे देण्याचं काम या मतदारसंघामध्ये, या तिन्ही तालुक्यामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही परंपरा मागच्या 10 वर्षापासून जी मोडली गेली आहे. अनेकांनी आपल्या भाषणामध्ये मी येण्यापूर्वी किंवा साहेब येण्यापूर्वी प्रत्येकाने आपलं दुःख या ठिकाणी व्यक्त करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आपल्या समोर केलेलं आहे. मी त्याला सहमत आहे. आज व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही. आज इन्कमिंग आपल्या पक्षामध्ये चालू आहे. आज इथे उपस्थित असलेले मूळ काँग्रेसपेक्षा बाहेरून आलेले सगळे नेते मंडळी आता त्यांनी आपल्याबद्दल सहानुभूती दाखवले, समावेश केले. याचा अर्थ असा की 23,000च्या ऐवजी खासदार साहेब म्हणले की 40,000 ही किमया करणार.
50 मिनिट झाल्यानंतर काय बक्षीस देणार? तर तुमचा अनुभव आम्हाला पाहिजे का नाही? हरकत नाही, पण ज्यांनी ज्या जोरानं असं मारलं का नाही, पोटातून बेंबीच्या डेटातून बोलले म्हणजे किती त्रास झाला तरी या माणसाला. आता हे तर अनुभव घ्या. असा त्रास तुम्हाला येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये भोगायचा का भोगले की 10 वर्ष हेच करायचं का? आता तरी बदला. मी फक्त आता जाता जाता एकच मिनिट घेतो. उमेदवार इथं आहे तर माझ्या पोटाचा पोटात एक राहत नाही, मी स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे. परवाच्या निलंग्याच्या सभेमध्ये आपण अमित भैयाच्या साक्षीला आपण या ठिकाणी म्हणला, तो पुतण्या गेला तर गेला, मी तुमचा पुतण्या म्हणून काम करणार आहे. पण असं होऊ नये, या पुतण्यानं धोका दिले, तुम्ही मला धोका देऊ नका. ऐका, साक्षीनं सांगतोय मी, तुमच्यासाठी मी मन मोठे केलं, साहेबांसाठी मन मोठे केलं, पक्षासाठी मन मोठे केलं, याचा अर्थ असा नाही. काँग्रेसची संस्कृती तुम्हाला माहिती आहे. हे संस्कार
भैया, 100% विश्वासानं तुमचा मान ठेवून चालतो, तुम्ही फक्त मला निवडून आणा.
म्हणून मी एवढ्यासाठीच विनंती केली. कसं आहे, देर है मगर अंधेर नाही. ज्या नेतृत्वाला आपण मान्यता दिली, जे अनेक वर्षापासून आपला जिल्हा किंवा तालुका किंवा राज्य सांभाळलेलं आहे आणि भावी नेतृत्व म्हणून आपण अमित भैया देशमुखच्या समोर आपण तिकडे बोलतोय की त्यांना सुद्धा आपल्याला पुढे नेऊन जायचंय, जायचंय की नाही? हे खरं असेल तर मी काम करतो. मला प्रदेशाध्यक्ष तर करतील, सगळ्यांच्या खुर्च्या माझ्या हातात राहू द्या, तुम्हाला मोकळी देतो, फक्त मला सोडून जाऊ नका. म्हणून मी एवढंच विनंती करणार आहे, बाकी विकास अमुक तमुक काय नुकसान झालं त्याची भरपाई करू, त्याला काही वेळ लागत नाही. आम्ही काय दूध खोळी ना, आम्हाला बी 32 वर्ष आमचं राजकारण गेले, तुम्हीच मला मोठे केले, तुम्हीच मला अनेक पदावर बसले, पण त्याचा आता कुठंतरी बदला घेण्याची वेळ आलेली आहे. जरा ही सगळी जबाबदारी आम्ही देशमुख साहेबांकडे दिली.
झालं, संपलं. जय जय महाराष्ट्र.